पंढरपूर तालुक्याच्या तावशी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक व एका शिक्षकामधील वाद टोकाला गेला आणि याचं रूपांतर मारहाणीत झाल्याची धक्कादायक घटना मंगळवेढा तालुक्यात घडली असून यामुळे शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. रजेचे रोखीकरण का थांबवले असे विचारून पंढरपूर तालुक्यातील तावशी येथे कार्यरत जिल्हा परिषदेच्या शिक्षकाने त्याच शाळेतील मुख्याध्यापकाला मारहाण व शिवीगाळ केल्याप्रकरणी मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी रमेश विष्णू पोद्दार, वय वर्ष 53, हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तावशी येथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असून त्यांच्या शाळेतील सहशिक्षक सुभाष भोसले, राहणार कासेगाव, तालुका पंढरपूर, हे 7 दिवस अर्जित रजेवर होते. दिनांक 12 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता फिर्यादीच्या धर्मगाव रोड येथील घरासमोर येऊन माझ्या रजेचे रोखीकरण का थांबवले असे विचारून हाताने मारहाण करून शिवीगाळ केली. या प्रकरणात फिर्यादीची पत्नी मध्यस्थी केले असता तिलाही शिवीगाळ केल्याची फिर्याद दाखल करण्यात आली आहे.